नमस्कार, Asha कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हे कांदा पोहे बनवण्यासाठी इथं 2 कांदे, मिरची आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतला आहे. आणि इथं मी अर्धा किलो पोहे घेतला आहे. याला छान चाळायचं आहे चाळणीनं. इथं छान असं चाळून घ्यायचं चाळणीनं, म्हणजे आतला कचरा वगैरे निघून जातो चाळणीनं चाळल्याने. आणि आपले पोहे पण असं चिकट होणार नाहीत. चाळून झाले आहेत पोहे. तर इथं मी कांदा चिरून घेणार आहे आणि कोथिंबीर, मिरची सर्व हे बारीक करून घ्यायचं आहे. तर ही 2-3 मिरच्या मोठ्या ठेवल्या आहेत अर्ध्या अर्ध्या सजावटसाठी, तेलातच टाकून घेणार आहे ह्याला पण. तर इथं मी पोहे धुवून आणि स्वच्छ घेणार आहे 2-3 पाण्याने, वास येत नाहीत. तर इथं शेंगा घेतल्या आहेत. शेंगा पहिलं भाजून घ्यायचं आहे कढईमध्ये. अगदी 2 ते 3 मिनिटात शेंगा भाजतील. आणि ह्याच्या फाका करून घ्यायच्या आहेत, 2 भाग करून घ्यायचे आहेत. त्याच कढईत तेल ठेवायचं आहे गरम करण्यासाठी. जिरे मोहरी टाकून घ्यायचं आहे. ते तडतडल्यावर कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा 1-2 मिनिट परतून घ्यायचा आहे तेलात छान. जास्त फ्राय करायचं नाही, जरा कच्चाच राहू द्यायचा कांदा पोह्याला. यात बारीक केलेली मिरची टाकायची आहे हिरवी. याला बी 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे तेलात. आता कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. याला पण मिनिटभर परतून घ्यायचं आहे तेलातच. शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत.
याला पण मिनिटभर परतून घ्यायचं आहे शेंगदाण्याला तेलातच आणि डाळवं पण टाकायचं आहे. याला पण मिनिटभर तेलात परतून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकायचं आहे, अर्धा चमचा. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मी इथं 5-6 जणांचा नाश्ता बनवत आहे. अर्धा किलो घेतला आहे पोहे, एक 5-6 प्लेट होतील त्यानुसार हे साहित्य कट केलं आहे. आता हे पोहे टाकून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 3-4 मिनिटं मिक्स करून घ्यायचं आहे. असं झटपट होणारा नाश्ता आहे पोह्याचा, तुम्ही नक्की करून बघा असं. आणि वरी एक ताट झापायचं आहे फक्त 2 ते 3 मिनिट, म्हणजे पोहे आपले छान उमगतील. बघा इथं पोहे उमगले आहेत, खूप छान झाले आहेत पोहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकतो हे. दह्यासोबत तर खूपच छान लागतात पोहे, कांदा, लिंबू. व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वरनं थोडं खोबरं टाकून घ्या.